शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या कृषीविषयक योजनांचा जलद आणि प्रभावी लाभ मिळावा यासाठी ॲग्रीस्टॅक प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या उपक्रमांतर्गत शेतकऱ्यांच्या जमिनीची संपूर्ण माहिती, आधारशी संलग्न वैयक्तिक तपशील आणि भूसंदर्भीय डेटा एकत्र करून विशेष शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID मित्रांनो प्रदान केले जात आहे. जर तुमच्याकडं हे ID नसेल तर तुम्हाला पुढील योजनांचा, सरकारी योजनांचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे किंवा IDचे महत्त्व इथे सांगत आहे. पीक कर्ज मंजुरी, शेतकऱ्यांना पीक कर्ज मिळणे सुलभ होईल. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी अनुदान थेट पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. पीक विमा योजना, शेतकऱ्यांना पीक विमाचा लाभ अधिक सोपा आणि जलद मिळेल. बाजारभाव, हमीभाव माहिती, शेतमाल विक्रीसाठी हमीभावासह बाजारभाव सहज मिळू शकेल. अशा अनेक सरकारी योजनांचा लाभ या IDवर तुम्हाला मिळणार आहे. ID लवकरात लवकर काढून घ्या. फार्मर ID प्रणालीमुळे डिजिटल शेती व्यवस्थापन अधिक मजबूत होईल. कृषीचे धोरण तुम्हाला अचूकपणे राबवता येईल व सरकारी योजनांचा लाभ तुम्हाला थेट मिळेल आणि थेट त्याची माहिती तुम्हाला एकदम सविस्तर मिळत जाईल. फार्मर ID भविष्यात तुम्हाला फार महत्त्वाचं होणार आहे. जवळच्याच CSC केंद्रात जाऊन त्याची माहिती घेऊन लगेच काढा. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.